ए कारभारीन, ऐ माझं शर्ट कुठे आहे? जायचंय मला तर. कुठं कुठं दिसा की? होय ग, दिसा की. आता माझं कोण काढल टी शर्ट? हवेशीर पडली का इथं बटाट टाकलं ते येपस म्हणजे वेपर्स बनवायला. हे ठेकबूर आणले मिरचीचं काल, मिरच्या उन्हा टाकायची ते व्हायचं थोड्याशा मसाला बनवायचा आहे. इथं वेपर्स टाकलं ते बा खाट्यावर. आयला पण मला एक कळत नाही. होय ग, अय बाई, ही आपण अं, खेचलं तेव्हा लय मोठं होतं, एवढं एवढंच होतं.
ती वाळून बारकच होणार की उन्हानं बाळून बारकच होणार.
हा ही झोप लागती उन्हाला बघा.
सावलीला म्हणा.
उठून बस.
नको, काय नाही होत.
अगं मला जायचंय, फोन आलता.
जायचं मग.
हा
मग काय करू, काय आम्ही जायचंय बाई.
हा नाही, एक ठिकाणी निघाली एक.
हम्म.
हा जाऊ का?
जायचं.
मी संध्याकाळी येतोय नाही येतोय मग म्हणलं उठून बस की तू, दोन मिनिट उठून बस की. सावले बसली मग बरं झोप कलंड की, उठून बस की पाहिजे दोन मिनिटं. स्वरा सांगा मम्मीला उठून बसायला. हो का आलो की तू येतं काढ की टी शर्ट.
काढता ये पप्पाचं शर्ट घाल कपडे पप्पाला. व्हिडिओ काढता इंस्टाग्रामला हसून दोघं सकाळी.
कोण?
करून
होय स्वरा, इंस्टाग्रामला दोघांची रील पाहिली का? नाही नाही थांब, मला कपडे घालून दे बाया. काय नाही, हे बघा शेण पडली ती शेजारी ती झोपली.
त्याला काय सोना मग शेतकरीच आहे ते, काय हायवे शहरातलं. त्यांच्यापासून त्यांच्यातच लक्ष्मी असते सगळी.
पण मी निघालोय, येताना तुम्हाला काय आणायचं खाया सांगा. पुढं आणू का ती बाटली आणू ग?
बाटली आणा.
बाटली चांगली आहे ना ग?
मग काय.
स्वरा पिल का ती?
हो.
मग तीन बाटली आणतो. तिथंच पडतं दहाला बाटली या.
थंड आणा, थंड आणा ते बनलेली आणा गार.
हम्म, कारण
ठेका नाही मी चालवलं.
कशाला कशाला तर
शेवळ्या नाही चाललाय ना.
तुला कसं कळलं?
मला इथं आवाज आलाय.
कसं कळलं तुला तर?
फोनचा आवाज आला मला इथं तर.
होय, आईला म्हटलं नसेल माहित तुला, म्हटलं जाऊन यावं, म्हटलं फोन आलाय, म्हटलं सांगावं तुला काय तर आपलं. तुला काय ऐकलं का?
हो काय
नऊ वर्ष झालं मला ओळखती लागा तू, आताशी ओळखलं तो मला खरं. हा
तुला काय वाटतं अवघड आहे.
काय म्हणते मग बाकी?
बाकी काय नाही.
लागती का लागती का झोप? ए तिला का मारती या बाळ मारल तुला. चला मी निघालो शेवाळ आणायला.
शरा खाली बस.
शर्ट बदलला, पॅन्ट काय बदलली नाही. हे काय शर्ट बदलला, आता पॅन्ट नाही बदलत.
अहो, ह्या पुरीला सांगावं एका तर. अगं बाबा, माझ्या अंगावर पडशील की अगं.
पॅन्ट ह्या तिथंच असून द्या. गावात जायचं या शेवाळ्या बनवल्या ते मसनीवर.
तसली मशीन नाही बरं का, जुन्यातली मशीन आहे का जुन्यातली, त्याच्यावर आहे का नाही ग.
पुरीला एकदा सांगाव का कशी पुरगी नुसत्या तुला खा प्यायला आणू दे की
गेल्या वर्षी मी तुम्हाला दाखवली ती बघा, व्हिडिओ टाकला होता. आता निघालो आणायला, तुम्हाला दाखवतो शेवळ्या कसली ती.
अगं पायाला लागल की लात कसं.
काय करायचंय मला पंचवीस तारखेच्या सगळ्यांचं कुरिअर द्यायचंय आहे का नाही.
पंचवीस तारखेला जायचं फिरायला.
पंचवीस तारखेनंतर बंद होणार आहे मी, कारण की ह्या मॅडमला ॲडमिट करावं लागेल त्यावेळेस.
ह्या मॅडमला करा ह्या हे हे बारक्या
तर माहेराला त्याला घालून ॲडमिट करायचं आहे
हिला मावशीच्या इकडे सोडायचं.
है का नाही ग.
हा का मावशीच्या इकडे सर. अगं पोटाला लागल की.
गोंड्या लावतो एका हाताने सगळा स्वराल ती मदतीला टी शर्ट काढू लागती आणि शर्ट घालती मला.
हा काय काय दे की काय तिथेच आहे ते सगळी.
मला बरं ठीक आहे एक दे की, चला चला द्या आणा एक आणतो तुम्हाला बाटली लागा एक फ्रुटीची बाटली.
हा ना बाई मी नाही उठत आता.
ती काय होतं फ्रुटीचं बॉक्स असतो एक बघा दहावाला, त्यातलं थोडं एवढंच येतं. मग ती बाटली मिळती फ्रुटीची बघा एकदम मँगोची आहे का नाही ग.
मँगोच्या ना
मग तीच की फ्रुटी मँगोच की, काय वेगळं काय. तर आता व्हायचं उन्हात बस, उन्हात बसाव त्याला, उन्हात बसा तो मी असतो टेम्परेचर. मग पिणार कसं तुम्ही, उन्हात तापलं तर पितं माणूस ना. बरं दे की ठीक आहे मला, आण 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 माझी बाय आण.
हा तिथं काय किती घ्या की जाऊन. नाही मी आता उठत. शर्ट ठेवा आणि ती घेऊन या.
आणि वाईट फॅनच्या हवेला ठेवायला लागणार आहे त्यांनी सांगितले. आण बाबा ती बाटली हो, बाटली बाटली लावू का बाबा, ही बाटली आणणार आहे. तीन बाटली आणतो, तीन, स्वराला एक, मला एक आणि तिला एक, आहे का नाही. बघा हे काय शेवळ्या घेऊन आलो, सात आठ किलो शेवळ्या येत्या आहे का नाही ग.
हम्म
आणि फ्रुटी आणली या
हा आणली या.
काय ठीक आहे हो का चोर आहे का मम्मीला दे एक त्यातली तुगी आणि एक मला ठेव,
तुम्हाला.
राहून द्यायचं ते आलो ठेवून वाळवून आणले ते तिथने जागेवरच वाळवून दिले ते त्यांनी. तिथलं काय व्हिडिओ टाकता आला मला दाखवतो सोडून मी. थोडंसं आता थंड पितो अगोदर, आणि लय उन्हाचं बेकार आहे ऊन. काय ठेवलं आमचं बघितलं कसं काय खाली आलं का लोंबतंय, काय करावं देवा. दर्जा कोणा ठेवलाय,
काय ना आता आणली उघडा बरोबर.
कमून ठेवलाय, काय जायला आत की काय होईल. हे आमचं खाली आलंय ना गरीबाचं छत आहे. एका साहेब लोक आले म्हणतील काय म्हणतील मला, दादा काय आहे तुमचं नक्की दुकान का काय आहे.
दुकानाचं साधा आहे सध्या चालूला, शून्यातून प्रगती. पहिल्यांदा दुकान टाका, भांडवल नको आपल्याकडे एवढं.
ज्या प्यायला थंड थंड हो बाई, मी इकडेच बसतो, स्वराजवळ नाही बसत. I I काय म्हणती?
नाही नाही बाई, बसून बसून कंबर लाग.
थंड प्यायला होय. चेश चेश हा चेश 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 धर घ्या चेश हा चेश चेश <laughs> या प्यायला ताई ना.
खाली बसून पिकी टोपानच निघण ह्याचं. पोऱ्या तुझं सांडल पी पटापटा.
आता शेवाळ्या हे झालं वाळवून सगळं केलं गोळा. आता शेवाळ्या तुम्हाला दाखवतो. एकदम भारी शेवाळ्या झालती. आणि आपण मिक्स बनवतो बरं का, रवा आणि गहू हे दोन्ही मिक्स. रव्याचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि दीड पट म्हणायचं, एक पट काय पण त्याला दोन पट.
हम्म.
गव्हाचं पीठ कमी असतं.
आणि सोळा हे करायचंय का?
सोड की थोडं हवा पिऊन दे त्याला, वाळली हा आणि हवा पिऊन दे कोणी चालले दडपून थोडं ताजे आहे ना. तुम्हाला दाखवतो कशी आहे. हा ठेक्याचं डायरेक्ट भरून टप काय नाही, एकट्याला आणता आलं नाही ना, टपात आणता येत नाही.
हम्म, वाळलेला ठेवतो
थांब तसं दावू नको, सांडल सगळं खाली. दुमटी
तू
दुमट की मला काय दुमटा येणार आहे काय खातानी? दुमट बघती नुसती माझ्याकडे. अरे काय बघा शिव काय खाली उचलून टाकते का कुठं आता?
कालवण असतो.
हो का, ही अशी शेवळी येते मस्त चालते. थांब
संध्याकाळ करून द्यायचं तुला, टेस्ट बघायची. हम्म. हम्म.
असं मस्त चालते बघा. अखंड बी त्या खाली ते अखंड वर बुक आहे, अशा अखंड आहे ते खाली बघा, मस्त चालते हे का नाही?
करायचे आणि खायचे. आतापेक्षा पावसाळ्यात लय भारी लागते ते. पाऊस पडला की गरमागरम खायला लय भारी वाटतं, तुपात भाजून.
तुला विचारलंय कोणी, तुला विचारलंय कोणी खायचं विचारलंय कोणी?
का नकोय खायला मग?
आणि असं खायचंच नुसतं काम न करू काय
नाही आता आणायचं म्हणलं खायला नको का?
काम नाही दमडीच करणार. असू द्या, काही नाही, चेष्टा झाली. ही कसं आहे ती म्हणते ती बरोबर आहे, गारठ्यात किंवा पावसाळ्यात खायला.
आता उन्हाळ्यात नाही ते लय खाऊ वाटत. पाऊस पडला की गरमागरम पाऊस, पावसात लय भारी लागतं.
ह्यामुळे मी बोलतो बघा तिला. मग
पाऊस पडला का नाही मग गरमागरम.
तिला एखादी तिची कडवडली का ना ती काय मग आता इधर की इधर इधर चला, कोणा पाहिजे असेल टाकू शकता तुम्ही, त्याचं नाही काय. हा तर आता आता जर टपात होतो ठेवू बंद टपात ठेवू व्हायचं म्हणजे काय होईल, सुटसुट राहतील. चला बाईने कशी हालचाल केली पाहिजे. अगं ग मी किती तिकडे आत हलकं
हो हो मला आवडतं का?
कुठं होणार तू? राहून दे. सर सोड नका, तेच दळण करू बाया, सोड. दाखवली तुम्हाला, मस्त आहे, काही नाही अडचण. बिंदास ऑर्डर टाका. आता हे टपात हेटून उतावलं ते पेपर्सला, त्यामुळं काय ठेवाय जागा नाही ना. मग आता थोड्या वेळाने ठेवील, दोन्ही एकत्र करायचं टपातलं आणि ठेवायचं. आणि कसा वाटतो व्हिडिओ सांगा आणि लाईक करा.